नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सगळीकडे द्राक्ष शेतीचा काढणीचा हंगाम सुरू झालेला आहे. काही ठिकाणी लोकलची द्राक्ष तर काही ठिकाणी बेदाण्याची द्राक्ष तर काही ठिकाणी एक्सपोर्टची द्राक्ष देखील तयार होत आहे आणि त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये हार्वेस्टिंग सुरू झालेलं आहे. परंतु मित्रांनो, मागील 4-5 वर्षापासून जर आपण बघितलं असेल तर जागतिक तापमान वाढीमुळं द्राक्ष शेती किंवा कुठली शेती करणं हे अतिशय जिकरीचं झालं आहे. कधी कधी आसमानी संकट तर कधी सुलतानी संकट, यामुळे शेतकरी हा हतबल झालेला आहे आणि हा शेतीतून बाहेर पडून काहीतरी करावं काय अशा विचारविवंचनेमध्ये आपला शेतकरी आलेला आहे. त्यातल्या त्यात द्राक्ष शेती म्हटलं तर खूप मोठी भांडवली शेती लागते. वर्षभर आपण अडकून बसतो, वर्षभर आपण बिझी असतो आणि ह्या शेतीत जर आपण नफा झाला नाही तर अनेक ठिकाणी द्राक्ष बागायतदारांनी आपल्या बागा देखील तोडायला सुरुवात केली आहे. परंतु अशा ह्या सगळ्या अडचणीमध्ये सातत्यानं 10 ते 12 वर्षापासून दरवर्षी 99 ते 100% एक्सपोर्ट करणारे, अढळ अशा ध्रुव ताऱ्याप्रमाणे शेती करणारे ध्येयनिष्ठ प्रामाणिक कष्टकरी शेतकरी देखील आपल्याकडे आपल्याला उत्साह देत असतात. आपल्याला अभिमानास्पद वाटतं, आपल्याला त्यांचा खरंच आदर वाटतो. आणि अशा या शेतकऱ्यांमध्ये एक नाव आहे ते म्हणजे बाजीराव Singham. ज्या पद्धतीनं अजय देवगण त्या बाजीराव Singham पिक्चरमध्ये दुश्मनांची दानादान करतो, त्याच पद्धतीनं आपल्या द्राक्ष शेतीमध्ये रोग येवो, कीड येवो, अनेक अडचणी येवोत, परंतु त्या सगळ्या अडचणींना पुरून उरणारा बाजीराव Singham म्हणजेच आपले विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील बाजीराव धोंडीराम कदम यांच्या शेतीमध्ये आपण जाऊयात. तर बाजीराव पाटील हे गेल्या 10-11 वर्षापासून सातत्यानं द्राक्ष निर्यात करत आहेत, 100% द्राक्ष निर्यात करत आहे आणि ते युरोफूडच्या माध्यमातून करत आहे. आणि मित्रांनो, ते दरवर्षी 10 लाखापेक्षा जास्त उत्पादन प्रति एकरी घेत आहे. हे दरवर्षी अतिशय ध्येयनिष्ठेनं काम करत आहे. दरवर्षी 100% बाग कशी एक्सपोर्ट होईल, एकूण एक घडावरती, एकूण एक मण्यावरती ते काम करत आहेत. आणि अशा या शेतकऱ्यांचं खरंच द्राक्ष इंडस्ट्रीसाठी एक अभिमानास्पद असं त्यांचं काम आहे आणि ते त्यांचं काम आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांच्यापासून आपण प्रेरणा घेतली पाहिजे. आणि आजपासून जर त्यांच्या पद्धतीनं काम करायला सुरुवात केली तर आपली द्राक्ष बाजीराव पाटलाप्रमाणे होतील आणि जिथं आपले 10,000 कंटेनर जायचे तिथे सुद्धा आपले 20,000 कंटेनर निर्यात होतील आणि आपण परकीय चलन मिळवू शकतो, आपली भारताची, आपल्या देशाची मान आपण उंचावू शकतो. तर अशा पद्धतीनं बाजीराव पाटलांची बाग तुम्ही नक्की बघा. आणि बाजीराव पाटलांचा बाग ही युरोफूड्स ह्या कंपनीमार्फत युरोपमध्ये निर्यात होत असते. त्या कामी युरोफूडचे मालक आदरणीय नितीन अग्रवाल सर, किशोरभाई कोचर, ठोसर सर, संजय पगार सर यांचे मार्गदर्शन त्यांना लाभत असतं. तर युरोपमध्ये ही द्राक्ष जाऊन आपण परकीय चलन मिळवत असतो. आपल्या द्राक्ष शेतीमधून आपण एक देशभक्ती देखील करत असतो मित्रांनो. तर आपण चला जाऊया बाजीराव पाटील यांच्या बागेमध्ये. त्यांची आज हार्वेस्टिंग चालू आहे. कशी बाग आहे हे तुम्ही नक्की बघा.
Good morning. आज तो दिवस आहे वर्षाचा ज्याची आपण वर्षभर वाट पाहत असतो. तेच म्हणजे आज बाजीराव कदम, विटा, सांगली यांच्या द्राक्ष बागेची हार्वेस्टिंगचा दिवस आहे. आणि जसं तुम्ही बघतायत, हे माझ्या पाठीमागे झाड जिकडे हार्वेस्टिंग झालेली आहे, मला ऍक्च्युली झाडावरती शोधावं लागतंय की एकही बंच दिसतंय का. मला तर एकही बंच राहिलेला झाडावरती दिसत आहे. यस, एक हा घड आहे, ते खाण्यासाठी एक लहान घड असा असेल, बाकी एकही घड नाही आहे. कारण जे काही माल हार्वेस्ट झालेला आहे हे सगळं आता खाली आपल्याला क्रेटमध्ये दिसत आहेत. तर हे असं उत्कृष्ट काम फक्त एक माणूस जे आपल्या सगळ्यांचं नावात येतोय, हे म्हणजे आमचे आवडते श्री बाजीराव कदम, विटा. बाजीराव, कसं वाटतंय आज हार्वेस्टिंग चालू आहे?
खूप छान वाटते.
खूप छान वाटतंय. मला सांगा बाजीराव, एका झाडावरती साधारण किती गट ठेवले होते आपण?
27 ते 30 बंच आहेत.
27 ते 30 गट. आणि जर 27 ते 30 गट आणि चांगलं काम केलं तर हे असं असतं बघा, झाडावरती एकही घड राहतंय का पाठीमागे? एकही बंच राहत नाही ना? कसं होतंय हार्वेस्टिंग, मला ते पण बघू दे. 100% हार्वेस्टिंग होत आहे आणि 100% करेक्ट आहे.
हो, 100.
किती 10 वर्ष झाले मला वाटतं जवळजवळ हे असं आपण दर सीझनला हा एक असा व्हिडिओ आपण काढतो. हे फक्त व्हिडिओ व्हायरल करण्याच्या उद्देशाने नाही, पण खरोखर एका शेतकरीने जर चांगलं क्वालिटी केली, चांगलं काम केलं तर कसं काय समाधानपूर्वक काम होतं हा त्याचा उदाहरण आहे. क्वालिटी नसेल तर तक्रार येतात, काहीतरी लोक आरोप टाकतात, पण जर चांगलं काम केलंय तर कधीही काही अडचण येत नाही. हे सगळं खेळ क्वालिटीचा आहे. हे बघा, फुल शुगर आहे. मिस्टर वैभव आमचे डॉक्टर आहेत. काय म्हणताय, शुगर क्वालिटी साईज कशी आहेत?
एकदम गुड, गुड एकदम sir. Size is good and sugar also good एकदम.
शुगर आणि size 18 18 तर काहीच नाही, आपल्याला 19-20चा Target आहे, तर त्या हिशोबाने शुगर येते.
All are 18 above. Yes. Yes, sure sir. Yes. Yes sir.
Fantastic. खूप खूप मनापासून अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना. हे असं खरोखर म्हणजे उत्कृष्ट काम केलंय दरवर्षी सारखं. हे बघा, एक्झॅक्टली एक ही बंच झाडावरती नाहीये. Thank you very much Bajirao आणि सगळ्यांना. विकास, चांगलं काम होत आहे ना बेटा?
हो सर.
एक नंबर.
एक नंबर.
हे बघा, एकही बंच राहत नाही ना.
नाही नाही, एक
खायला सुद्धा जर बाजीरावची फॅमिलीने विचारलं कुठे खायला द्राक्षाचा, त्यांना पॅकर्स वरती यावं लागेल आपल्याकडे. एक बंच पण पाठीमागे राहायला नाही पाहिजे. चला, all the best, congratulation. Ganpati Bappa Morya.
नमस्कार, गुड मॉर्निंग. आज 10 फेब्रुवारी 2024, द्राक्ष हंगाम सुरू झाला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आज आपण आहे विट्यामध्ये बाजीराव कदम यांच्या बागेत.
चांगलं काम केलं शेतकऱ्यांनी, चांगली क्वालिटी पिकवली तर काय घडतं ते आपण दरवर्षी बघतोय. मला वाटतं गेली 10 वर्ष आपण बघतोय की बाजीराव कदमकडे सुंदर क्वालिटी असते. शेकडो शेतकरी येऊन भेटतात आणि ते पण सगळ्यांना माहिती देतात. त्यांनी जशी बाग लावली तेव्हापासून ते इरोफूडच्या बरोबर आहेत आणि इरोफूड आणि त्यांचं अगदी घरगुती नातं झालंय. सुंदर काम केलं तर काय होतंय ते आपण बघूया आता. हे आहेत बाजीराव कदम.
नमस्कार.
नमस्कार. आणि ह्या आहेत त्यांच्या पत्नी, सहचारिणी.
नमस्कार.
हे इरोफूडचे श्री नितीन Agarwal sir, वैभव म्हात्रे
Good morning. नमस्ते.
आणि हे संतोष मोहिते, ज्याला आम्ही चारू म्हणतो,
आणि व्हिडिओ फिरवा मग किशोर कोचर पण दिसणार.
आणि मी किशोर कोचर.
हे किशोर कोचर.
नमस्कार. सरांचं मत असतंय की जर कोणी चांगलं काम केलंय तर त्याला अप्रिशिएट केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे, म्हणजे उत्साह वाढतो, हुरूप वाढतो, पुढच्या वर्षी अजून जोमाने काम करतंय. आणि एवढी चांगली क्वालिटी, एवढं चांगलं काम शेतीमध्ये कोणी एकटा करू शकत नाही, त्याला पूर्ण कुटुंबाची साथ असते. आणि म्हणून सर दरवर्षी पूर्ण कुटुंबाचा सन्मान सत्कार करतात, त्यासाठी आता आलोय आम्ही. सर आहेत.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, बेस्ट विशेस. हे आमच्याकडनं जसं तुम्ही शॉल नारळ देतात ते आपण देतो दरवर्षी, पण त्याच्यापेक्षा या वर्षी आम्ही आमची जी राजस्थानची जी प्रथा आहे, आम्ही राजस्थानी आहोत, मारवाडी आहोत, तर हे तिकडचा एक फेटा असतो, ते बांधायला मला येत नाही, पण हे मी तुम्हाला आज देतोय. आणि खूप म्हणजे असं मोठं असतं, तर त्याला चांगल्यापैकी बांधून जर कोणी असेल तर एक दिवस मी ते पण अरेंज करणार. पण हे मी स्पेशली राजस्थानवरनं तुमच्यासाठी आणलेलं आहे, तर मला काय बांधता येणार नाही, तरीही एक मानच्या हिशोबाने एक रेस्पेक्ट म्हणून आहे. आणि त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित बांधून एकदम टिपिकल राजस्थानी स्टाईलने त्याचा आम्ही सत्कार करतोय. तसंच तुमचं खूप कॉन्ट्रीब्युशन आहे, सहकार्य आहे. हा? आणि तुमच्यासाठी काय चॉकलेट वगैरे काय पाहिजे का? हं? ठीक आहे, बार्बी डॉल. अरे हास हास. आणि हे तुझ्यासाठी आहे, आणि दोघांसाठी खूप याच्यामध्ये चॉकलेट्स पण आहेत. ते खाली पण एक छोटासा लहानसा एक गिफ्ट आहे. चला, असंच सहकार्य आणि असंच कष्ट करून करा, आमचा फुल सपोर्ट राहणार आहे. बेस्ट विशेस. माझा खरोखर आज शब्द नाही आहे काय बोलायचं, दरवर्षी आपण करतो. बेस्ट विशेस, अगदी अभिनंदन मनापासून. Thank you. Charu, Vaibhav, चारू आणि वैभव, एनी कमेंट्स?
अभिनंदन बाजीराव भाऊ.
खरोखरच त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच पडेल, कारण त्यांच्या मार्गदर्शनाने बरेच शेतकरी आता क्वालिटीच्या मार्गावर आहेत, म्हणजे क्वालिटी चांगली करायला लागलेत, कारण त्यांच्या बरीच लोक फॉलो करतात.
100%. नेहमीच आपण बाजीराव कदम यांचं ऐकलेलं आहे की चांगली क्वालिटी पिकवण्यामध्ये एक्सपर्ट आहेत आणि आज बघतोय आपण सगळे प्रत्येक शुगर आपण 18+, साईज पण 18+ अशी चांगली आणि दरवर्षी इम्प्रूव्हमेंट होत आहे आणि आपण बघता 100% इथे हार्वेस्टिंग चालू आहे. अतिशय आनंद आहे आणि खूप खूप शुभेच्छा बाजीराव. Thank you.
Thank you.
तर मित्रांनो, नक्कीच अतिशय प्रेरणादायी आपण गोष्ट बघितली आहे बाजीराव पाटलांची. आणि अशाच पद्धतीची द्राक्ष शेती जर तुम्हाला देखील करायची असेल तर आजच Grape Master app download करून घ्या, तुमचा बाग रजिस्टर करा. खरड छाटणी हा द्राक्ष शेतीचा पाया आहे. आत्ता हार्वेस्टिंग नंतर आपल्याला इकडे जा तिकडे जा, लग्नाला न जाता लग्न अवश्य करा, परंतु आपली द्राक्ष शेतीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. पोकळी छाटणी किंवा खरड छाटणी हा द्राक्ष शेतीचा पाया आहे. त्यासाठी आपल्याला माल काढणी झाल्यानंतर सुद्धा आपल्याला खूप खूप लक्ष आपल्या बागेकडे द्यायचं आहे. त्यासाठी मार्गदर्शन घेण्यासाठी आजच Grape Master app देखील तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.